आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील बसस्थानक परिसरात तालुक्यातील सिद्धनाथ बोरगाव येथील महिला सरपंच यांच्या सत्तावीस वर्षीय मुलावर जीवघेणा चाकू हल्ला करून हल्लेखोर पसार झाल्याची घटना शुक्रवार चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एकच्या सुमारास घडली. या घटनेनंतर बसस्थानकावर एकच गोंधळ उडाला असून जखमी तरुणास उपजिल्हा रुग्णालयात प्रथम उपचार करून पुढील उपचारार्थ परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची फिर्यादच नसल्याने अद्यापही गुन्हा दाखल झाला नसल्याचे कळते. याबाबतची मा समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील सिद्धनाथ बोरगाव येथील महिला सरपंच कुशावर्ता शंकर लिपणे यांचा मुलगा जीवन शंकर लिपणे वय सत्तावीस वर्ष हा सेलू बसस्थानकावर बाहेरगावी जाणाऱ्या नातेवाईक यांना भेटण्यासाठी शुक्रवार चौदा नोव्हेंबर रोजी दुपारी एकच्या सुमारास आला असता ते नातेवाईक भेटण्यापूर्वीच निघून गेल्याने बसस्थानकावरून घरी जात असताना अचानक तिघेजण त्याच्याजवळ आले. दोघांनी त्यास पकडले व एकाने चाकूने वार केला. परंतु बसस्थानकावरील गर्दी आणि अचानक घडलेल्या या घटनेमुळे जीवन शंकर लिपणे वय सत्तावीस वर्षे याने मारलेला चाकूचा वार हुकवल्याने तो उजव्या हातावर लागल्याने सुदैवाने पुढील अनर्थ टळला. जीवन लिपणे याच्यावर बस स्थानकात दिवसा ढवळ्या करण्यात आलेल्या या जीवघेणा हल्ल्यानंतर हल्लेखोर पसार झाले. तर जखमी जीवन लिपणे यास घटनास्थळावरील लोकांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. तेथे प्रथम प्रथम उपचार केल्यानंतर जीवन लिपणे यास शासकीय रुग्णालय परभणी येथे दाखल करण्यात आले. आज शुक्रवार सायंकाळी सहा नंतर त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात येत असल्याने पोलीस हवालदार सुरेश पुलाते व पोलीस हवालदार के आर मुलगीर यांना जबाब न घेता आल्याने या प्रकरणी गुन्हा दाखल होऊ शकला नाही. सेलू बसस्थानकावर भर दिवसा सरपंच पुत्रावर जीवघेणा हल्ला झाल्यामुळे एकच गोंधळ उडाला होता.
हल्लेखोर व हल्ल्याचे कारण मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतरच कळेल. विजय नाईक नवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. गटकळ करिअर अकॅडमी, सातोना रोड, सेलू.